नमस्कार, मी Bhausaheb Kasbe, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यासाठी एक महत्त्वपूर्ण असं निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय निर्णय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर याची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्य सरकारने पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीची ही मदत ही जाहीर केली आहे. एकोणतीस जिल्हे आणि दोनशे त्रेपन्न तालुके मदतीच्या पॅकेजमध्ये घेतली आहेत. जिथे पिकाचे नुकसान झाले आहे तिथे अटी शिथिल करून ही मदत केली जाणार आहे. शेतकऱ्यांना यामध्ये आर्थिक आणि मानसिक त्रास हा झाला आहे, त्याची शंभर टक्के भरपाई ही कुणीच देऊ शकत नाही, परंतु शेतकरी हा पुन्हा उभा राहिला यासाठीच हे पॅकेज तयार केलं आहे. शेतकरी पुन्हा उभा राहिला पाहिजे यासाठी हे पॅकेज तयार केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे काही घोषणा केली ते आपण पाहूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की घरांची पडझड झाली तिथे घरं उभारले जातील. पन्नास हजाराची ही मदत मदत पन्नास हजाराची जी मदत आहे ही दुकानदाराला पण करणार. जनावरांसाठी सदतीस हजार पाचशे रुपयाची ही मदत करण्यात करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. याच्यामध्ये तीन जनावरांची अट ही रद्द केली आहे. जेवढी जनावरे दगावली तेवढी मदत ही दिली जाईल. खरडून गेलेली जी जमीन आहे तिथे सत्तेचाळीस हजार हेक्टरी रोख आणि तीन हजार रुपये हेक्टरी तीन लाख रुपये सत्तेचाळीस हजार हेक्टरी रोख आणि तीन लाख रुपये हेक्टरी मनरेगाच्या माध्यमातून देणार आहेत. ज्या विहिरीमध्ये गाळ गेलेला आहे तिथे विशेष बाब म्हणून तीस हजार रुपये विहीर भरपाई दिली जाणार आहे. पायाभूत पायाभूत सुविधांचे जिथे नुकसान झाले तिथे दहा हजार कोटी ही मदत केली जाणार आहे असं त्यांनी सांगितले. सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये नुकसानग्रस्त शेतकऱ्याला हे देणार आहे. बियाणे आणि इतर कामासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये हे शेतकऱ्याला दिले जाईल आणि कोरडवाहू शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपये हेक्टर, हंगामी आणि बागायतदार शेतकऱ्यांना हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार प्रति हेक्टरी, बागायती शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे बत्तीस हजार पाचशे हेक्टर मदत दिली. ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला आहे त्यांना सतरा हजार प्रति हेक्टर मदत आहे ही विम्या विम्यामधून केली जाणार आहे. आणि राज्य सरकारच्या वतीने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची मदतीची पॅकेज ही सरकारकडून दिली आहे. जास्तीत जास्त पैसा जो आहे हा दिवाळीपूर्वीच देण्याचा त्यांचा एक निर्णय आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी म्हणाले. दरम्यान तिन्ही मंत्री बसून या पॅकेजवरती त्यांनी चर्चाही केली आहे. शेतकऱ्यावर अभूतपूर्व संकट असल्यामुळे इतर ठिकाणचे चार पैसे कमी केले तरी शेतकऱ्यांना त्यांना हे पैसे द्यायचे आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मुलाचे शिक्षण बाधित होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न प्रयत्नशील आहोत. त्यासाठी सी एस आर त्यासाठी सी एस आर फंड हे काही जण द्यायला तयार आहेत. ही जी निधी आहे मुख्यमंत्री सहायता निधीमधूनच हे पैसे दिले जातील. ही काही मदत असेल तर तिथे मदत करण्याची तयारी ही शासनाची असेल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी म्हणाले आहेत.
असं.
तर आजच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक महत्त्व असे महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. अशी एक आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे झालेले काही निर्णय आहेत ते मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.